Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.
कर्जमाफीच्या दिलेल्या शब्दावरच नांगर फिरवणारं सरकार. पीक विम्यापासून ते डझनभर योजनांचा पैसा स्वतःच्याच घशात घालणारं सरकार. अवकाळीनं सगळंच गमावलेल्या शेतकऱ्याच्या ढेकळाचे पंचनामे करायचे का, अशी मिश्किल टिप्पणी करणारं मायबाप सरकार. निवडणुकीच्या काळात योजनांचं, कर्जमाफीचं गाजर दाखवून ज्यांनी सत्तेची खुर्ची पाहिली, त्यांच्या डोक्यातच इतका माज गेलाय की शेतकऱ्याच्या जगण्या मरण्याची थट्टाच सरकार करू लागलाय. झाडाला लटकून विष पिऊन आयुष्य संपवणारा जगाचा पोशिंदा. पुरोगामी महाराष्ट्र या शब्दाला डाग लागण्यासारखा शेतकरी आत्महत्येचा न संपणारा आकडा. बापाकडं परीक्षा फी भरायला पैसे नाहीत म्हणून आत्महत्या करणारी शेतकऱ्याची चिमुरडी. यवतमाळ जिल्ह्यातील घरटी एक शेतकरी आत्महत्या झालेलं शापित गाव. काळ्या ढेकळातून पांढरं सोनं पिकवणाऱ्या शेतकऱ्याचं आयुष्यच लालेलाल झालंय. त्याच्या साध्या सोप्या स्वप्नांची राख रांगोळी करणाऱ्या सरकारच्या विरोधात अनेक आंदोलनं, उपोषणं झाली. अनेक पक्ष, संघटना, स्वयंघोषित शेतकरी नेते येऊन गेले. काहींनी लढाई अर्धवट सोडली तर अनेकांनी सरकार सोबतच मांदिलकी केली. पण आता बास झालं. सरकारच्या छाताडावर बसून शेतकऱ्यांच्या हक्काची कर्जमाफी मिळवून देणारा महाएल्गार होणार. शेतकऱ्याच्या पिकाला हक्काचा दाम मिळत नाही तोपर्यंत मोझरीत बच्चूभाऊ अन्नत्याग करणार. सुलतानी सरकारच्या विरोधात शेतकऱ्यांचा आवाज बळकट करण्यासाठी बच्चूभाऊंना साथ हवी, फक्त तुमच्या मदतीच्या एका हाताची आणि अपार प्रेमाची.